तर अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय पुसेगाव येथे आणि पुसेगाव इथे एक नाही अ, खिलारांचं मोठ्या प्रमाणात एक नाही असं प्रदर्शन भरलेलं आहे. याच्यामध्ये जातीवंत खिलार कोसा किंवा धनगरी खिलार किंवा आपले जातीवंत खिलार यांचं प्रदर्शन भरलेलं आहे. आणि ह्या प्रदर्शनासाठी मोठ्या मापाची बैल तसेच आहे का नाही जातीवंत गा गायी सुद्धा आलेले आहेत आणि ते पाहण्यासाठी आपण आज पुसेगावमध्ये आलेलो आहे. तर अ, चला बघूया आपण. नमस्कार दादा, आपण कुठून आलात?
नमस्कार.
कुठून?
महिम.
महिम.
हा.
कुठं आले महिम?
महिम आलं सांगोला तालुक्यात.
सांगोल्यात.
सांगोला.
मग आता ही बैल आहेत जे अ, म्हणजे जातीवंत खिलार दिसतात, ते जातीवंत खिलार ना?
हा. हा, जातीवंत खेळा काजळा.
काजळामध्ये का?
हा, काजळेमध्ये.
मग आता ह्याचं वैशिष्ट्य काय असतं नक्की?
वर किष्ट काय म्हणजे नागपुडी, डोळ, शिंग,
हम्म.
परत शिपोट, काळा गोंडा, परत बेंबाट, सगळे गुण जुळवून नंबर काढते ती.
अच्छा, मग आता ह्याची तुम्ही ज्यावेळेस निवड करता एखाद्या वासराची त्यावेळेस काय बघता तुम्ही?
हा. हा. काय बघता आम्ही घेताना नागपुडी बघतो, तोंड बांगडीगत बघतो, डोळं बघतो, कॅटेगरी आहे का, शिंग कॅटेगरी, बेंबट नसाव, ही मेन कांबळ नसाव, मेन कांबळ ह्याला नसाव जनावराला, त्या तर त्याची वासरं चांगल्या दराने विकते ती.
हम्म.
गाय आमच्याकडे लांब येते ती गुरु.
होय.
हा.
मग आता मला सांगा, एखादं जर तयार करायचं म्हणलं तर त्याला काय करावं लागतं आता?
तयार करायचं म्हणलं तर ही चांगली जातीची खिलार गाय केट कादळी असली का हिला बैल भरायचा, हिला जातीचा खोंड कारवड एक नंबर होती, मग ही अशी फायदाच होते ती पुसेगावला ही अशी मैदानाला येते.
अच्छा, आतापर्यंत कुठं कुठं मैदानात राहिला ही खे- खेळाय तुम्ही आता?
मैदानामध्ये महूदमध्ये पहिला नंबर घेतलाय.
अच्छा.
हा, आम्ही कुठं जात नाही ना, आता इथे सेवागिरी महाराजाला आलोय पुसेगावला.
अं, म्हणजे तुम्ही शक्यतो जर जात नाही प्रदर्शनाला.
ज- जा- जा- जातो आता, मला पण आम्हाला घरी गुरु येते ते मग किरकोळ पडायला नाही. आता बारामतीला जायचं आहे उद्या.
मग आता एखाद्या समजा बैलाची जतन करायचं असेल तर त्याला साधारणतः किती खर्च येतो, काय येतो?
खर्च इथं रोजचा पाचशे रुपये द्यायला खादी गेलं.
अच्छा.
काय आपल्याला घरचे वैरणी.
मग आता किती वर्षापासून तुम्ही सांभाळताय काय?
हे आमच्या आजापांच्यापासून हे महाकडं आलं आयुष्य दिल्लीपर्यंत तिसरी पिढी.
आजा पंजापासून चालूच आहे तो. तिसरी पिढी आहे बाबांच्या.
माझी दुसरी.
तर बाबा आता काय सांगचाल, आता ही जी बैल तुम्ही सांभाळत आहे तर अं, ह्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हां,
आता तुम्ही बरेच अनुभवी दिसताय, यात काय बघितलं जातं आणि कसं काय जतन केलं जातं, काय काय सांगचाल तुम्ही आता ह्याची साधारणतः किंमत वगैरे काय ठरवली जाते, कसं काय?
किंमत आम्ही देतच नाही बैल अशी.
अच्छा.
हां, गायाकरता पाळले.
नुसते गया करता पाळले.
हां, एक नंबर फायदाच व्हावी खिलार.
खिलारची.
हां, जातीवान.
जातीवंत खिलारची.
हां,
मग आता किती पिढीपासून चालू आहे तुमचे?
वडिलाचं आयुष्य गेलंय, माझं आयुष्य गेलंय आणि तिसरी पिढी ही पोरांची.
हम्म. मग आता हे तुमची दोन्ही आहेत.
हां.
खपाले.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. गणपत तुकाराम खपाले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर.
अच्छा, पंढरपूर आला. आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो सात एकेचाळीस एकोणसत्तर.
आता याची जात वगैरे काय?
ही ओरिजिनल काजळी खिलार.
ओरिजिनल काळजी खेळा.
हा, आणि हा दोन अ, ठिकाणी चॅम्पियन झालेला आहे.
कुठं कुठं?
मग पुण्याला महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवडलाही चॅम्पियन झालाय आणि सोलापूरलाही कृषी उत्पन्न बाजार समितीत चॅम्पियन झालेला आहे.
हा. अच्छा. हा,
कोशामध्ये बी मोडतो आणि काजळी खिलारमध्ये बी मोडतो. हा असा दोन्ही कॅटेगरीचा बैल आहे. हा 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 कोल्हापूरला चॅम्पियन झालेला आहे गेल्या वर्षी कनेर मठावर आणि मागल्या महिन्यात सोलापूरला गटातून प्रथम आलेला आहे.
दोन्ही गेट.
काल विट्याला गटातून प्रथम आलेला आहे.
नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
पिंपळे खुर्द.
आपलं नाव काय?
विजय अशोक यादव.
मोबाईल नंबर आपला?
पंच्याण्णव पंचेचाळीस नव्वद अठ्ठावन्न बावीस.
अच्छा, हा ज- कुठल्या जातीमध्ये मोडतो?
हा खिलारमध्ये, धनगरी खिलारमध्ये मोडतो.
धनगरी खिलारमध्ये कोसा.
हा, कोसा.
अच्छा, मग आता ह्याचं नाव काय?
शंकर.
मग आता ह्याची खासियत काय आता, खास असं वैशिष्ट्य काय बैलाचं?
काय त्याला आम्ही असा आपला लहानपणापासून सांभाळलेला आहे.
लहानपणापासून एक आवड म्हणून.
हम्म. हा आवड म्हणून सांभाळलेला.
नमस्कार दादा, आपण कुठून आलात?
वाळवा.
वळवा. अं, तालुका कुठला?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव नऊ एक्केचाळीस.
किती आहेत दावणीला तुमच्या बैल साधारण?
आमच्या दावणीला साधारण चार बैल आहेत.
चार बैल आहेत. कुठल्या कुठल्या जातीचे?
कोसा खिलार दोन आहेत आणि पंढरपूर एक आहे काजळी खिलार.
हम्म. अच्छा, काजळी खिलारमध्ये एक आहे.
हां,
असे टोटल चार बैल आहेत तुमच्याकडे.
चार आहेत.
चल, अजून एक कुठला म्हणला तुम्ही?
मांद्याचे खिलार.
अच्छा, वगैरे त्याचं संगोपन वगैरे कसं काय असतं त्याचं जतन वगैरे?
संगोपन काय, रोजच्या रोज त्यांना धुणं पाणी, कपडे पेंट रोजच्या रोज.
जर एखाद्या अं, जातीची अशी निवड करताना काय ठरवलं जातं, काय बघितलं जातं?
जा ती जात, त्याचा बांधा, शरीर बांधा त्याचा, पाय महत्वाचं, तोंड पाहिजे त्याला.
अच्छा. म्हणजे एखाद्या वस्तूची निवड करताना कशा प्रकारे केली जाते, म्हणजे थोडक्यात म्हणजे जर आता सांगायचं म्हटलं तर या बैलाची निवड करताना तुम्ही कशा प्रकारे करता, काय बघता, काय काय?
त्याचा शरीर बांधा, देखणेपणा, शिंगाला.
अच्छा.
सोनके गाव, तालुका पंढरपूर.
कुठल्या जातीचं?
हा काळा कपिल आहे.
जाती वगैरे
दाती चार दाती आहे सध्या.
चालू आहे का?
हो, चालू आहे गाडी. सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी चौतीस एक्केचाळीस. नाव विठ्ठल बाबा बिचुकले.
ह्यात विठ्ठल बाबा चुगले.
गाव कुठलं म्हणलं आपण?
सोनके, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
चालू आहे का?
चालू आहे. सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी चौतीस एक्केचाळीस.
हा कुठल्या जातीमध्ये?
कोसा खिलार. हा.
किती जाती?
साईदाती आहे, सादाती आहे.
बघा मित्रांनो, इकडं पण खिलारमध्ये बरेच गायी आहे, जातीवंत खिलार आहेत इकडं. कशा लाईनशीर बांधलेत. आ, इथे जातीवंत वळू आहे खिलारमध्ये. इकडं पण आहे जातीवंत खिलारमध्ये गायी आहे.